Dodamarg तालुक्यातील मोर्ले येथे जंगली हत्तीच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना आज मंगळवारी सकाळच्या सुमारास घडली. बागेतील फणस काढण्यासाठी सकाळी 7च्या सुमारास शेतकरी लक्ष्मण गवस शेत बागेत जात असता पाठीमागून हत्तीने येऊन हल्ला केला आणि त्याचा मृत्यू झाला आहे. दोडामार्गमध्ये अनेक वर्षापासून हत्तीची दहशत आहे. त्यामुळे शेती बागायतीचे नुकसान, शेतकरी जखमी तर काहींचा मृत्यूही झाला आहे. मात्र वनविभागाचे अधिकारी कागदी घोडे नाचविण्यापलीकडे आजपर्यंत काही करू शकले नाहीत. वनविभागाच्या गाफील व अति आत्मविश्वासामुळे अखेर मोर्ले गावात हत्तीने पहिला बळी घेतला आहे. पंकज मडये, janshakti, dodamarg.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.